ओम शांती. 14 नोव्हेंबर 2002ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे ब्राह्मण जीवनाचा आधार आणि सफलतेचा आधार निश्चय बुद्धी. ओम शांती. बाबा पाहत आहेत की प्रत्येक मुलगा समर्थ बनून बाप समान बनण्याचा पुरुषार्थ करत आहे. मुलांचा दृढ संकल्प आहे, हा बाबांनाही आवडतो. बाबा म्हणतात, मुलं बाबांच्याही पुढे जाऊ शकतात, कारण यादगारमध्येही बापाची पूजा सिंगल आहे, मुलांची पूजा डबल होते. म्हणून बाबांना वाटते की मुलांनी बाबांच्याही पुढे गेलं पाहिजे. बाबांच्या डोक्यावरचा ताज मुलं आहेत. बाबा म्हणतात, वाह श्रेष्ठ स्वमानधारी स्वराज्यधारी बच्चे वाह. प्रत्येकाची विशेषता त्यांच्या मस्तकात चमकताना बाबा पाहत आहेत. बाबा संगमयुगात ब्राह्मण परिवाराची रचना करतात, तर प्रभू पसंत आणि परिवार पसंत दोन्ही बनणे आवश्यक आहे. असं नाही की मी फक्त शिवबाबालाच मानतो. ब्राह्मण जीवनाचा आधार निश्चय बुद्धी आहे. जर प्रत्येक संकल्पात, प्रत्येक कार्यात निश्चय असेल तर विजय झालेलीच आहे. जसा मुलांना निश्चय आहे की माझा बाप सर्वशक्तिमान आहे आणि तो माझ्यासोबत आहे, मग माझ्यासाठी किंवा माझ्याविषयी जे काही पार्ट असेल ते कल्याणकारीच असेल असा पण निश्चय पाहिजे. ड्रामामध्येही निश्चय पाहिजे, कारण सफलता जन्मसिद्ध अधिकाराच्या रूपाने मुलांना सहजच प्राप्त आहे. जर सफलतेमध्ये टक्केवारी येते तर नक्कीच निश्चयामध्येही टक्केवारी असेल. बापामध्ये निश्चय, स्वतःमध्ये निश्चय, ड्रामामध्ये निश्चय आणि परिवारातही निश्चय, या चारही निश्चयाच्या आधारावर सफलता असते.
बापामध्ये निश्चय असेल तर निरंतर स्मृती राहील, मी बापाचा आणि बाबा माझा. ड्रामामध्ये निश्चयची निशाणी आहे समाधान स्वरूप, सगळ्या गोष्टीत संतुष्ट. विघ्न तर येतीनच, पण समाधान स्वरूप होता आले पाहिजे. प्रत्येक ब्राह्मणाने मायाला आव्हान केले आहे की मी मायाजीत बनून दाखवीनच. आणि याही गोष्टीत नथिंग न्यू, कारण खूप वेळा विजयी बनलेले आहेत. ब्रह्मा बापाचा ब्राह्मण परिवार सर्व परिवारांपेक्षा श्रेष्ठ आहे आणि मोठा परिवारही आहे. परिवारात राहत असताना परिवाराच्या प्रीतीची रीती निभावण्यातही विजयी. परिवार सगळ्यांना अनेक गोष्टींमध्ये मजबूत बनवतो. ज्ञानस्वरूप बनून चालणे हीच सफलताची स्थिती आहे. मोठ्या परिवारामध्ये मोठ्या मनाने प्रत्येकाचे संस्कार जाऊन निर्माण होऊन चालणे, शुभ भावना शुभकामनाच्या वृत्तीने चालणे हीच परिवाराची निश्चयबुद्धी विजयीपणाची निशाणी आहे. 21 जन्माचा संबंध परिवाराशी आहे, म्हणून जे परिवारातही चांगले संबंध ठेवण्यात पास आहेत ते सगळ्याच गोष्टीत पास आहेत. बाबा म्हणतात प्रत्येक ब्राह्मणाचा परमनंट ॲड्रेस मधुबन आहे. जेव्हा कधी वेळ मिळतो, मग तो एका सेकंदाचा का असेना, एका सेकंदातही बाप समान निराकारी स्टेजवर स्थित व्हायला पाहिजे. निराकारी स्थिती बाप समान स्थिती आहे. कार्य करत असताना फरिश्ता बनून कर्म करायला पाहिजे. फरिश्ता म्हणजे डबल लाईट, मध्ये मध्ये निराकारी आणि फरिश्ता स्वरूपचा मनाचा व्यायाम केल्याने थकावट येणार नाही.
जसे ब्रह्मा बाबांना साकार रूपमध्ये पाहिले, डबल लाईट, सेवेचेही टेन्शन नाही. असेच ब्रह्मा बाबांना फॉलो करायचे आहे. ओम शांती.